सुप्रभात बालमित्रांनो, पाहूया इयत्ता दुसरी गणित. page no one आपण भाग पाहणार आहोत. Chala shodhuya vegvegle aakar. आणि हे आकार कशातून शोधायचेत बालमित्रांनो? आपल्याला छोट्याशा कवितेच्या माध्यमातून. रविवारी सगळे शेतावर गेले हो फिरायला. हा, रविवारी सगळे शेतावर गेले हो फिरायला. फिरताना सांगितले होते, फिरताना सांगितले होते भाजी गोळा करायला. फिरताना सांगितले होते सर्वांना भाजी गोळा करायला. आह्या, आता बघा, हे सगळेजण रविवारी कुठं गेले होते? शेतावर फिरायला. आणि फिरताना काय सांगितलं होतं? भाजी गोळा करायला. गाजरे आणली मोत्याने उकरून मऊ माती. हो आबा, आता हे मोता आहे. या मोत्यानं काय केलं? गाजरे आणली मोत्याने उकरून मऊ माती, टोके त्याची शंकूसारखी हिरवी पाने वरती. बघा आता हे टोकं कसं आहे? ह्याचं टोक आहे शंकूसारखं आणि वर काय आहेत? हिरवी पानं. समजलं? मग रविवारी सगळे शेतावर गेले हो फिरायला. फिरताना सांगितले होते भाजी गोळा करायला. गाजरे आणली मोत्याने उकरून मऊ माती, टोके त्याची शंकूसारखी हिरवी पाने वरती. यशने आणली वांगी टोमॅटो लाल आंबट. यशने आणली वांगिनी टोमॅटो लाल आंबट. टोमॅटो छान गोल पण वांगी जरा लांबट. टोमॅटो छान गोल पण वांगी जरा लांबट. रविवारी सगळे शेतावर गेले हो फिरायला. फिरताना सांगितले होते भाजी गोळा करायला. वेलीवरून रमाने तोडून आणल्या काकड्या. वेलीवरून रमाने तोडून आणल्या काकड्या, काही दंड गोल पण काही कमरेत वाकड्या. काही दंड गोल पण काही कमरेत वाकड्या. रविवारी सगळे शेतावर गेले हो फिरायला. फिरताना सांगितले होते भाजी गोळा करायला. झाडावर चढून गंपूने चिंचा आणल्या तोडून. झाडावर चढून गंपूने चिंचा आणल्या तोडून. खुशीत परतली मनी तिला सापडला लसूण. खुशीत परतली मनी तिला सापडला लसूण. रविवारी सगळे शेतावर गेले हो फिरायला. फिरताना सांगितले होते भाजी गोळा करायला. बाबांनी अहा बाबांनी केली भाजी, आईने केल्या भाकऱ्या. बाबांनी केली भाजी, आईने केल्या भाकऱ्या. झाडाखाली जेवण करताना, झाडाखाली जेवताना मज्जा आली भारी. झाडाखाली जेवताना मज्जा आली भारी. रविवारी सगळे शेतावर गेले हो फिरायला. फिरताना सांगितले होते भाजी गोळा करायला. भाजी गोळा करायला, भाजी गोळा करायला, भाजी गोळा करायला. समजलं का मुलांनो?
हो.
<laughs> म्हणजे बघा, ह्या कवितेतून आपल्याला काय सांगितलंय. आता हे जे मोत्यानं गाजर आणलंय हे शंकूसारखं आहे. म्हणजे आपल्याला ह्याच्यातून ह्या आकार कळाला, गाजराचा आकार शंकूसारखा. पुन्हा यशनं वांगे आणि टमाटे आणले होते ते कसे होते? गोल. म्हणजे ह्याच्यातून गोल आकार कळाला.
गोल.
त्याच्यानंतर वेलीवरून रमाने काय तोडून आणल्या आणि ह्या काकड्या कशा होत्या?
काकड्या. दंडगोल.
दंडगोल. आणि हा दंडगोलाचा आकार काकड्यासारखा असतो. समजलं? अशा पद्धतीनं भाकरीचा आकार कसा असतो? गोल. हे सुद्धा आपल्याला या सगळ्या छोट्याशा कवितेतून समजलं. लक्षात आलं ना तुम्हाला? मग आता पाठ झाली कविता ही.
हो. हो.
Thank you.